नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण सरळ सेवेसाठी लेक्चर्स बघत आहोत. त्यामध्ये आज आपण बघणार आहोत संकीर्ण. संकीर्णाची आपण एक वेगळी प्लेलिस्ट बनवली आहे, ठीक आहे. आणि अजून एक सांगायचं आहे की मी ज्या प्लेलिस्ट आहे त्या प्लेलिस्टची पण एक प्लेलिस्ट बनवली आहे. कळतं, सगळ्या प्लेलिस्ट मी एका प्लेलिस्टमध्ये घातलेल्या आहेत, तर मला तुम्हाला ती पण दाखवायची आहे. हे आहे माझं टेलिग्राम चॅनल आणि याच्यावर बघा हे जे दिसतंय ही ही सरळ सेवेसाठी प्लेलिस्टची प्लेलिस्ट बनवली आहे मी, ज्याच्यात तुम्हाला काय दिसेल, सगळ्या ज्या सरळ सेवेची जी काही आपली अनुक्रमणिका चालू आहे, जी आपण कंप्लीट करतो आहे, ती आपण करतोय. बघा दिसतंय, ही क्रमणिक अनुक्रमणिका जी काही आपण कंप्लीट करून घेतोय काही पार्ट्समध्ये, त्याची ही प्लेलिस्ट आहे. तर टेलिग्रामला जाऊन आता मी पिन नाही करू शकत ही, कारण ऑलरेडी दोन चार गोष्टी पिन केलेल्या आहेत, काही पुस्तकांचे पी डी एफ वगैरे. तर आजच्या तारखेला मी ही टाकली आहे आणि मध्ये मध्ये अपडेट करत जाईल पुन्हा, म्हणजे दररोज किंवा दोन चार दिवसांनी मी पुन्हा टाकत जाईल टेलिग्रामला, ठीक आहे. तर टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करून घ्या. आणि अशा पद्धतीने ही प्लेलिस्ट आहे. तर ह्या प्लेलिस्टवरून फॉर एक्झाम्पल बघा, आता आता आपण याच्यावर क्लिक केलं तर ही प्लेलिस्ट येते, ठीक आहे. एवढंच मला सांगायचं होतं. दुसरी गोष्ट, गणेश सर, गणेश सरांना मेसेज द्यायचा आहे मला. सर तुम्ही मला विचारलेलं कमेंटमध्ये की सरळ सेवेसाठी बुकलिस्ट सांगा मॅडम, त्याच्यासाठी मी तुमच्यासाठी एक ह्या ह्या व्हिडिओच्या पूर्वीचा जो व्हिडिओ होता त्याच्यात मी सतरा मिनिट फक्त हेच सांगितलं आहे की काय वापरा, काय नका वापरू, कशावर फोकस करा, कशावर नका करू. स्पेसिफिक बुक प्ले बुक्स मी तुम्हाला नाही सांगू शकत आहे असं स्पेसिफिक जसं. आणि जर तुम्हाला हवंच असेल, तुम्ही सांगताय बुस बुक लिस्ट द्या, आता त्याच्यात मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं जी एस इतका व्हास्ट आहे, त्याच्यासाठी मी तुम्हाला कोणतं पुस्तक सजेस्ट करू. मी स्वतः सांगितलं आहे की माझ्याकडे स्वतः खूप सारे पुस्तकं आहे, इतिहासाचे खूप सारे पुस्तकं आहे, भूगोलाचे खूप सारे पुस्तकं आहे, त्याच्यातले मी तुम्हाला कोणते सजेस्ट मी काय करणार जी एससाठी. तरी आता तुम्हाला जर हवंच असेल तर मी तुम्हाला एवढंच सांगते की मार्केटमध्ये खूप चांगले चांगले ऑथरचे पुस्तकं अवेलेबल आहेत. आता जर तुम्हाला कशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे हे मी तरी मी सतरा मिनिट तुम्हाला दिलेले आहेत, सतरा मिनिट सतरा मिनिट मी तुम्हाला व्यवस्थित सगळं सांगितलेलं आहे की तुम्हाला तुम्ही तो व्हिडिओ पाहिला आहे की नाही हे मला माहिती नाही आहे. कृपया तो व्हिडिओ जा, मी जर एखादी कमेंट सिरियसली घेते तर तुमचं पण ते कर्तव्य आहे की तुम्ही तिकडे जाणं आणि तो व्हिडिओ बघणं, कारण तुमचं पुन्हा त्याच व्हिडिओच्या खाली कमेंट आली आहे की बुकलिस्ट सांगा म्हणून, म्हणून मी तुमचं स्पेसिफिक नाव घेऊन बोलते आहे, ठीक आहे. तर त्याच्यात मी काय सांगायचं ते सांगितलं आहे, पण जरी तुम्हाला तरी बुक लिस्ट हवी असेल तर ॲटलिस्ट त्या कमेंटमध्ये मला असं तरी म्हणा की मॅडम मी तो तुम्ही सांगितलेलं गायडन्स मी वाच बघितलेला आहे, पण तरी मला बुकलिस्ट हवी आहे. मग मला हे कळत नाही तुम्ही बघितलं आहे की नाही तो व्हिडिओ, फक्त एका शब्दात तुम्ही कमेंट करता एका वाक्यात, त्यामुळे मला बाकीचं काही कळत नाही. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला बुकलिस्ट हवीच असेल तर जी एससाठी ॲज सच मी अशी काही सांगू शकत नाही, कारण आपला तो रुटीनचा अभ्यास असतो, त्याच्यात खूप सारे बुक्स येतात. मी असं नाही म्हणू शकत की स सायन्ससाठी तुम्ही हे घ्या, भूगोलासाठी तुम्ही ते घ्या. ठीक आहे, मी तुम्हाला हे पण सांगितलं, हे पुस्तक मी कंप्लीट करून घेते आहे, तर हे तुम्ही याचे व्हिडिओज बघू शकता. तुम्हाला वाटलं तर तुम्ही हे घेऊ शकता, मला हे पुस्तक आवडलं होतं. जर तुम्हाला दुसरं कोणत्या ऑथरचं पुस्तक आवडत असेल तुम्ही जाऊन बाजारातून ते घ्या. मी सजेस्ट करू नाही शकत आहे, कारण मी बघितले, मला प मी पहिला हे पहिले हे बघितलं, मला हे आवडलं, मी हे घेतलेलं आहे. जसं जर तुम्ही मराठीसाठी विचारत असाल तर मी स्वतः मराठीसाठी आदरणीय बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकातून शिकवते. इंग्लिशचं मी तुम्हाला एम जे शेख सरांच्या पुस्तकातून शिकवते. बाकी तर आहे अजून बरेच पुस्तकं आहेत, यांचं पण आहे, झिरो एरर आहे, महेश पाटील सरांचं आहे, तर खूप जणांचे आहेत. तर मग तुम्ही ठरवा ते तुम्हाला मराठीसाठी काय घ्यायचं आहे, सायन्ससाठी काय घ्यायचं आहे. बाकी जर सरळ सेवेसाठी तुम्ही तयारी करत आहात तर मी खरंच नाही सांगू शकत की तुम्ही काय करायला पाहिजे. मी माझं स्वतःचं तुम्हाला उदाहरण देऊन सांगितलं आहे. हां, मी त्याच गोष्टी इथे रिपीट करणार नाही आहे. सतरा मिनिट मी तुमच्यासाठी दिलेले आहेत, त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन बघा. त्या व्यतिरिक्त काही शंका असेल तर विचारा, कारण कारण ॲज सच सरळ सेवेसाठी बुकलिस्ट माझ्याकडे नाही आहे. तुम्हाला फॉलो करायचं असेल तर तुम्ही हे पुस्तक फॉलो करू शकता, याचे व्हिडिओज फॉलो करू शकता. तरी सब्जेक्ट वाईज हवं असेल तर तुम्ही सायन्ससाठी बरेच आहेत मार्केटमध्ये पुस्तकं उपलब्ध. आदरणीय सचिन भस्के सरांचं पुस्तक आहे, आदरणीय अनिल कोलते सरांचं पुस्तक आहे. तर तुम्हाला जे कोणते आवडतील त्यानुसार तुम्ही सब्जेक्ट वाईज घेऊ शकता, तुम्हाला ज्या विषयांची पुस्तकं आवडतात. इवन मी माझ्या व्हिडिओमध्ये बरेच पुस्तकं दाखवते. हां, अजून एक मला गोष्ट क्लिअर करायची होती. मी आधीच्या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला म्हटलं की मी पर्टिक्युलर ऑथरची परमिशन घेऊन मग पुस्तकं दाखवते, हे कोणत्या पुस्तकांसाठी जे मी अगदी page to page page to page पे पुस्तकं दाखवते. जे अधेमध्ये मी एखादं पेज दाखवते त्यांची मी परमिशन घेतलेली नसते, कारण तेवढं चालतं. ॲक्च्युली मी परमिशन घेताना मला खूप जण हे म्हणतात की तुम्हाला परमिशन घ्यायची गरज नाही आहे, पण तरी माझ्या मनाला नाही पटत, मी परमिशन घेतल्याशिवाय शिकवत नाही. पण ज्यांचे मी म अधेमध्ये एखादं पेज दाखवते, ज्यांचे मी सलग पेज टू पेज शिकवत नाही, त्यांची मी परमिशन घेत नाही, ते फक्त अधेमध्ये दाखवते, तेवढं चालतं. पण हे बाकीचे आहेत जे मी पुस्तकाच्या पुस्तकं सरळ तुम्हाला शिकवते त्यांची परमिशन मी घेतलेली असते. तर गणेश सर, तुमचा नेमका प्रॉब्लेम काय आहे मला नीट सांगा. वाटल्यास जर काही वेगळा प्रॉब्लेम असेल तर मला तुम्ही ते सांगा, कारण मी नाही तुम्हाला सजेस्ट करू शकत सरळ सेवेसाठी बुकलिस्ट नेमकं काय वापरायचं. इंग्लिशसाठी मी सांगितलं, मराठीसाठी मी सांगितलं, पण तुम्ही इतकं सगळं व्हास्ट करत बसाल. आता बघा, तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांना फॉलो करतात की नाही मला माहिती नाही, पण त्यांनी स्पेशल सरळ सेवेसाठी काही वर्षापूर्वी छोटे छोटे पुस्तकं आणले होते, कारण हे त्यांना पण माहिती आहे की खूप मोठं होऊन जाईल ते पुस्तक. तर ते तर ते जर एवढा विचार करून छोटे छोटे पुस्तकं आणू शकतात तर मी तुम्हाला असे बल्की बुक्स कसं काय सांगू, जो प्रांत माझा नाहीच आहे. मी स्वतः तुम्हाला सांगितलेलं की माझे मी कशी माझे एक्झाम्स टाकेल केला, हे मी कशासाठी सांगते. तर प्लीज नेमका तुमचा प्रॉब्लेम काय वाटल्यास तो कमेंट बॉक्समध्ये मला मेन्शन करा, मग मी त्याच्यावर सांगते. पण ज्या आधीच्या व्हिडिओतले सतरा मिनिट मी व्यवस्थित एक्सप्लेन केलेलं आहे काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे. ठीक आहे, आता आपण आज बघणार आहोत समाधीस्थळ. हा आहे संकीर्णाचा पॉईंट. संकीर्णामध्ये बघा, आज आपण समाधीस्थळ बघणार आहोत. तर समाधीस्थळं ऑलरेडी मी कंप्लीट केलेले आहेत माझ्या व्हिडिओमध्ये शॉर्ट्सच्या स्वरूपात. एकूण पंधरा समाधीस्थळं मी ट्रिक्सच्या स्वरूपात तुमचे ऑलरेडी घेतलेले आहेत. आता मी काय करते, हे सगळे तुम्हाला वाचून दाखवते आणि मग आपण ट्रिक्सच्या स्वरूपात सगळे बघून घेऊ. बघा, समाधीस्थळ महात्मा गांधीचे जे समाधीस्थळ आहे त्याला राजघाट म्हणतात. लाल बहादूर शास्त्रींचे जे आहे त्यांना त्याला विजयघाट म्हणतात. मोरारजी देसाईंच्या समाधीस्थळाला अभयघाट, के रा के आर नारायणन उदयभूमी, डॉक्टर राजेंद्र प्रसाद महाप्रयाण घाट, जगजीवन राम समतास्थल, ज्ञानी झैल सिंग एकता स्थळ, कराड प्रीती संगम इथे आहे यशवंतराव चव्हाण यांचं समाधीस्थळ. हे कोण होते तर fifth deputy prime minister of India आणि महाराष्ट्राचे पहिले चीफ मिनिस्टर. ठीक आहे, शांतिवन जवाहरलाल नेहरू यांच्या यांना म्हणतात समाधीस्थळाला. शक्तिस्थळ इंदिरा गांधींच्या समाधीस्थळाला, चौधरी चरण सिंग यांच्या समाधीस्थळाला किसान घाट, राजीव गांधी यांच्या समाधीस्थळाला वीरभूमी, गुलझारीलाल नंदा यांच्या समाधीस्थळाला नारायण घाट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाला चैत्यभूमी आणि शंकर दयाल शर्मा यांच्या समाधीस्थळाला कर्मभूमी म्हणतात. चंद्रशेखर जे आहेत त्यांच्या समाधीस्थळाला जननायक म्हणतात आणि आय के गुजराल यांच्या समाधीस्थळाला स्मृतीस्थल म्हणतात. ठीक आहे, आता हे जे आहे हे मी तुम्हाला दाखवून देते की आणि त्याच्यातला स्टिक मी तुम्हाला सांगणार आहे. मी काही वेगळं काही तुम्हाला सांगणार नाही आहे, कारण मी ऑलरेडी तिथे सगळं राईट डाऊन केलेलं आहे, त्यामुळे मला ते तुम्हाला सांगताना सोपं जाईल. मी फक्त तुम्हाला स्लाइड्स दाखवेल. हे बघा, ही आहे माझी प्लेलिस्ट आणि प्लेलिस्टमध्ये हे जे आहे भारतातील प्रसिद्ध व्यक्तींची समाधीस्थळं. ठीक आहे, तर ही ती प्लेलिस्टमध्ये हे बघा, अशा पद्धतीने मी पंधरा कंप्लीट केलेले आहेत. आपण आता बघूया ते कशा पद्धतीने पाठ करायचे. ठीक आहे, बघा चंद्रशेखर यांच्या समाधीस्थळाला म्हणतात जननायक. हां, बघा मी ट्रिक सांगते, Jannayak, place of people's leader. Trick काय आहे? चंद्रशेखर आझाद जननायक बनून गेले. चंद्रशेखर आझाद जननायक बनून गेले. याच्यावरून कसं लक्षात ठेवणार? चंद्रशेखर आझादवरून चंद्रशेखर हे नाव लक्षात ठेवा आणि जननायकवरून जननायक हे त्यांचं समाधीस्थळ आहे असं लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे बघा, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचं काय आहे? महाप्रयाण घाट. हं? आणि जे कुठे आहे? पटनामध्ये आहे. हं? तर ट्रिक कशी आहे? प्रसाद घेऊन महाप्रयाण केले. प्रसाद घेऊन महाप्रयाण केले. प्रसादवरून काय? डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि महाप्रयाणवरून महाप्रयाण घाट. ठीक आहे. पुढे बघा, गुलझारीलाल नंदा यांच्या समाधीस्थळाला काय म्हणतात? नारायण घाट, जे कुठे आहे? अहमदाबादमध्ये. गुलझारीलाल नंदा यांच्या नावातला गुल घेतला आणि नारायणमधला नार असं घेतलं, गुलनार. गुलवरून गुलझारीलाल नंदा आणि नारवरून नारायण घाट अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता. पुढे बघा, शंकर दयाल शर्मा यांच्या समाधीस्थळाला कर्मभूमी म्हणतात, लँड ऑफ ड्युटी. ट्रिक काय आहे? शंकरांची कर्मभूमी. शंकरांची वरून शंकर दयाल शर्मा आणि कर्मभूमीवरून कर्मभूमी हे त्यांचं समाधीस्थळ. पुढे बघा, के आर नारायणन यांच्या समाधीस्थळाला उदयभूमी म्हणतात आणि नारायणांचा उदय अशी ट्रिक लक्षात ठेवा. नारायणवरून नारायणांचा वरून के आर नारायणन आणि उदयभूमी उदयवरून उदयभूमी हे त्यांचं समाधीस्थळ लक्षात ठेवा. पुढे लक्षात ठेवा, आय के गुजराल ज्याला त्यांच्या समाधीस्थळाला स्मृतीस्थळ म्हणतात, प्लेस ऑफ रिमेम्ब्रन्स. स्मृती चांगली असेल तर I Q चांगला असतो. स्मृतीवरून काय लक्षात ठेवा, स्मृती चांगली असेल तर आपला I Q चांगला असतो. त्याच्यावरून काय, स्मृतीवरून स्मृतीस्थल आणि I क्यूवरून I K Gujral. ठीक आहे. पुढे बघा, चौधरी चरण सिंग यांचं काय आहे? Kisan Ghat, farmers farmers platform कुठे? दिल्लीमध्ये आहे. हां, former prime minister of India कुठून कुठपर्यंत होते? तर nineteen seventy nine to nineteen eighty. Trick काय आहे त्याच्यासाठी? चौधरींनी किसानांचे चरण धरले, ही त्याच्यासाठी ट्रिक आहे. चौधरींनीवरून चौधरी चरण सिंग, किसानांचे वरून किसान घाट. ठीक आहे. पुढे बघा, राजीव गांधी यांचं काय आहे? वीरभूमी हे समाधीस्थळ कुठे आहे? दिल्लीमध्ये, Land of brave. Former prime minister of India एकोणावीसशे चौऱ्याऐंशी ते नाईन्टीन एटी नाईन. लक्षात कसं ठेवा? राजवीर किंवा रावी, राजवीरवरून राजवरून राजीव गांधी, वीरवरून वीरभूमी किंवा रावी, रावरून राजीव गांधी, वीवरून वीरभूमी असं लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे इंदिरा गांधी यांचं काय आहे? शक्तिस्थल दिल्लीमध्ये आहे, प्लेस ऑफ पॉवर. ठीक आहे. इंदिरा गांधी शक्तिशाली महिला होत्या. इंदिरा गांधीवरून इंदिरा गांधी आणि शक्तिशालीवरून शक्तिस्थल लक्षात ठेवा.
ठीक आहे. पुढे बघा, लाल बहादूर शास्त्री यांच्या समाधीस्थळाला काय म्हणता? विजय घाट, जे दिल्लीमध्ये आहे, विक्टरी प्लॅटफॉर्म. बघा, second prime minister of India, trick काय आहे? बहादूर विजय, विजय बहादूर विजय, बहादूर काय? लाल बहादूर शास्त्री आणि विजयवरून काय? विजय घाट. पुढे बघा, जवाहरलाल नेहरू यांच्या समाधीस्थळाला शांतिवन म्हणतात. First prime minister of India, त्याच्यावरची ट्रिक काय आहे? शांतीलाल, शांतीवरून शांतिवन जे दिल्लीमध्ये आहे आणि लालवरून जवाहरलाल नेहरू. पुढे बघा, महात्मा गांधींच्या समाधीस्थळाला म्हणतात राजघाट. तर त्याची ट्रिक काय आहे? महाराज, महावरून महात्मा गांधी, राजवरून राजघाट. ठीक आहे. पुढे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाचं नाव काय आहे? चैत्यभूमी. कुठे आहे? दादर, मुंबई, महाराष्ट्रामध्ये. त्याच्यावरची ट्रिक काय आहे? बाबासाहेबांचे चित्र, बाबासाहेबांचे वरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चित्रवरून चैत्यभूमी. तर अशा पद्धतीने. बरं, अजून आहे मोरारजी देसाई यांचं काय आहे? अभयघाट, जे कुठे आहे? अहमदाबादमध्ये. त्याच्यावरून कसं ट्रिक आहे? मोराला अभय, मोरालावरून मोरारजी देसाई, अभयवरून अभय घाट, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे बघा, जगजीवन राम, जगजीवन राम यांच्या समाधीस्थळाचं नाव आहे सम समता स्थल, प्लेस ऑफ इक्वॅलिटी. जगात जीवनात समता पाहिजे. ठीक आहे. जगात जीवनात समता पाहिजेवरून लक्षात ठेवा, जगात जीवनात वरून जगजीवन राम आणि समतावरून समता स्थल. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे सगळे मी तुमचे ट्रिक्सच्या स्वरूपात सांगितलेले आहेत. जर कोणाला हे शॉर्ट्स बघायचे असतील तर तुम्ही तिकडे प्लेलिस्टवर जा आणि व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. धन्यवाद.